अरे केदार, यात्रेचा हिशोब मागितला म्हणून बुद्धाच्या मातंगाच्या मुलाच्या कानफाडीत मारली. यात्रेच्या छबिन्यात का नाचला म्हणून घिसाड्याच्या वडराच्या पोराला तुडवलं गेलं. तमाशामध्ये बोट वर करून नाचला म्हणून सुताराच्या कुंभाराच्या पोराला कपडे फाटस्तोर मारलं. आजही आपल्या आया बहिणींच्या आबरू लुटली जाते तरी सुद्धा तुझं तोंड उघडत नाही आणि तू पवारांची लाळ चाटत बसतो आणि आम्हाला पुरोगामी शिकवतो, याची आम्हाला लाज वाटते. अरे, एका मातंगाच्या तरुणीवरती ढवळ्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्याचार झाला, त्यावेळेस बापू बिरू वाटेगावकर सारखा एक धनगराचा तरणा बांड पोरगा कुऱ्हाड घेऊन हातात उठला आणि तिथल्या प्रस्थापितांचं राज्य उलथवून टाकलं. त्याच्याच अवलादीतले गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके हे बहुजनांची भाषा बोलत असताना तू त्यांच्यावरती पवारांचं पाकिट घेऊन टीका करतोय. आमचे लढाऊ आंबेडकर चळवळीचे नेते काळूराम चौधरी यांनी जाहीर सभेमध्ये पाकिटवाला म्हणून तुझी तुला उपमा दिली,
आमची दोन चार जण गेली तिकडे, ती पाकिटवाले सुपाऱ्या घेऊन जर भुजबळ साहेब आणि हाके सरांवर बोलताल, काळूराम चौधरी तुमच्या आईचा नवरा कोण माहिती सांगेल मग.
त्याचं उत्तर कधी देणार आहे? आणि जर तो पुन्हा अशा पद्धतीची टीका केली तर तुला तशाच पद्धतीचं उत्तर मिळेल. आणि तू संविधान मानतो का हैदराबादचं गॅजेट मानतो हे अगोदर आम्हाला सांग. आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते आज ओबीसीच्या गरिबांच्या हक्कासाठी आमच्या सोबत लढत असताना तू एकटाच पवारांचं पाकिट घेऊन रोज व्हिडिओ करून टाकतो. तुझा व्हिडिओ कोण सुद्धा बघत नाही, त्यामुळे तुला आता आंबेडकरी चळवळीनं सुद्धा नाकारलेला आहे.